या रे या.
सारे या.
ओ काका.
ओ काका.
ओ काकी.
ओ काकी.
ओ बहीण.
ओ बहीण.
ओ दादा.
ओ दादा.
या रे या.
या रे या.
सारे या.
सारे या.
आम्ही सादर करत आहोत.
अरे पण काय सादर करत आहोत?
आम्ही सादर करत आहोत स्वच्छ सर्वेक्षण.
स्वच्छ सर्वेक्षण, स्वच्छ सर्वेक्षण.
आम्ही संत मुक्ताबाई कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाचे विद्यार्थी आपल्या सर्वांसमोर स्वच्छ सर्वेक्षणावर एक पथनाट्य सादर करीत आहोत. ते तुम्ही सर्वांनी शांततेत ऐकावे अशी आमची नम्र विनंती.
अरे अरे, किती घाण वास येतोय.
हा, जीव घुटमळतोय.
अरे, हे काय केलं तुम्ही? तुम्हाला माहिती आहे उघड्यावर कचरा टाकल्याने काय परिणाम होतील?
हे बघ पोरी, दोन वर्ग जास्त शिकले म्हणून मला शानपणा शिकू नको. तुझ्या वाट्याने जा बरं.
अरे, मी तुमच्या भल्याचंच सांगते.
अरे जाऊ दे ना, त्या नाही ऐकताय तर काय फायदा?
काय रे अमर, काय झालं?
जा गं बाई, डोकं नको खाऊ.
पण काय झालं?
काय सांगू तुला, काल गावात डॉक्टर आले, त्यांनी काल गाय बघितली. ते म्हणाले गायीने प्लास्टिक खाल्ल्यामुळे तिचे पोट फुगले म्हणून ती मेली.
अरे मग तू काय काय करत होता?
मी एकटा करणार तरी काय?
चल चल, जाऊ दे, चल जाऊ आता चल.
गावात.
बघितलं ना मित्रांनो, गावात अस्वच्छता, प्लास्टिकचा जास्त वापर झाल्यामुळे एका गाय मेली. पहिल्या दृश्यामध्ये एक स्त्री रस्त्यावर कचरा फेकून गेली. अजून बघूया अस्वच्छतेचे गावावर काय काय परिणाम होतात ते.
काय ग, कुठे होती? काय चाललंय?
काही नाही, आजारी होते ऍडमिट.
का, काय झालं होतं?
डेंग्यू झाला होता.
हा, मला माहीत झालं की तू आजारी होती. का डॉक्टरकडे गेली नव्हती?
हो, गेली होती. डॉक्टर सांगत होते स्वच्छ पाणी प्या, आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवा.
म्हणजे याला कारणीभूत कचरा, गटार व पाण्याची अशुद्धी हेच आहे. हो ना, बघा ना, मी सर्व किती घाण पसरली आहे इथं. मी सर्व गावकऱ्यांना सांगत आहे की तर ते मला ऐकतच नाही आहे. जाऊ द्या, आपणच यामध्ये पुढाकार घेऊया.
काय करताय तुम्ही हे?
हे काय, गावाची स्वच्छता करतोय.
आज काही महत्वाचं आहे का?
महत्वाचं काही नाही, पण गावात बघ ना किती घाण पसरली आहे.
अरे अरे, हा काय मोठेपणा लावलाय?
मोठेपणा नाही, स्वच्छता महत्वाची आहे.
अरे
अरे, प्रदूषण वाढलंय आता.
कचऱ्याचे व्यवस्थापन न केल्याने रोगराई पसरते व निसर्गाचेही नुकसान होते.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय आहे की ह्या कचऱ्यामुळे आपल्या आरोग्याला नुकसान होत आहे?
तर आतापर्यंत आपण पाहिलं, एका मुलीने रस्त्यावर आणून कचरा फेकला. प्लास्टिक खाल्ल्यामुळे गाय मेली, माणसे रोगराई, डेंग्यू आजार यांसारख्या आजारांना बळी पडले, रोगराई पसरले.
त्यामुळेच आम्ही सर्व सांगतो की स्वच्छ सर्वेक्षण ही महाराष्ट्र शासनाचीच जबाबदारी नसून आपण एका गावाचे सुजाण नागरिक आणि एक युवा तरुण पिढी आपल्याला स्वच्छतेचे महत्त्व कळाले पाहिजे. त्यासाठी आपण सर्वांनी आपला घर, आपला परिसर सर्व स्वच्छ ठेवला पाहिजे. गावालाही स्वच्छतेचा एक पुरस्कार मिळवून दिला पाहिजे. स्वच्छ सर्वेक्षण ही 2022पासून महाराष्ट्र शासनाने राबवलेली एक मोहीम आहे. त्या मोहिमेमधून आपल्याही गावाला स्वच्छतेचा पुरस्कार मिळाला पाहिजे. त्यासाठी आपण सर्वांनी मदत केली पाहिजे. सर्वांनी एक स्वतःने जबाबदारीने वागले पाहिजे. स्वच्छता पाळा.
स्वच्छता पाळा.
सुंदर स्वच्छता पाळा, रोगराई टाळा.
स्वच्छता पाळा, रोगराई टाळा.
स्वच्छ भारत.
स्वच्छ भारत.
स्वच्छ भारत.
स्वच्छ भारत.
सुंदर भारत.
सुंदर भारत.
धन्यवाद.
ग्रुप फोटो काढून.